नमस्कार, harshu Patill चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर बघू शकता आम्ही आज बाहेर निघालो आहे. बाहेर म्हणजे आज आम्ही सागरेश्वरला चाललो आहे. तर खूप छान असं डोंगर, हिरवळ आणि मेन म्हणजे आता पावसामुळे ना सगळीकडे असं हे झाडं गोलेत, गवत, हिरवळ सगळीकडे छान असं फ्रेश हवामान आहे. त्यानंतर आम्ही आवरून निघालो. थोडक्यात आम्ही पोचत आलेलो होतो. आधी मंदिरात काही गेलो नाही, नंतर आधी म्हणलं अभयारण्यात जावं, कारण पाचला ते बंद होते. आम्ही जायला ऑलरेडी आम्हाला उशीरच झाला होता. आधी आम्ही अभयारण्यात पोचलो, तिकीट वगैरे काढलं. तिकीट काढून आम्ही गाडीतनं उतरून आसपासचं बघितलं कसं आहे काय. नंतर निघालो, पुढं गेलो. तर तिथं बाल उद्यान असं काय तर म्हणजे खेळायचं होतं लहान मुलांचं. तिथं काही थांबलो नाही, त्यांना थांबायचं म्हटलं आणि पुढं गेलो. तर फर्स्ट पॉईंट तिथं छत्री पॉईंट काय होता, तिथं थांबलो, फोटो वगैरे काढले, व्हिडिओ काढले. हे बघू शकताय, हे छत्री पॉईंट म्हणलं जाते याला. आणि तिथं गेलं की आम्हाला हरिण दिसलं. आता हे व्हिडिओ तुम्हाला दिसतं की नाही क्लिअर माहीत नाही, पण तरी पण मी झूम केलं. तर काळवीट हरिण होतं. नंतर पुढं निघालो. पुढं पण ते झेड पॉईंट काय तर बोललं जाते, मला त्याचं कन्फर्म नाव माहीत नाही. तिथून वरून नदी वगैरे दिसत होती, छान असा व्ह्यू होता. पोचलो ते झेड पॉईंटला, तिथून नदी वगैरे दिसते बघा. मस्त असं वातावरण होतं, फ्रेश फ्रेश. तिथं पण फोटो वगैरे काढले. त्यानंतर निघालो आम्ही पुढं. भूक लागली होती सगळ्यांना, कारण चार वाजत आलं होतं. आणि गडबड गडबड करून थोडं थोडं बघितलं. आमचं व्यवस्थित व्ह्यू बघणं चालू होतं. हे बघू शकताय, खूप छान वाटतंय इथं. हां, त्यानंतर मेन म्हणजे तिथे एक दगड होता, पूर्ण काटाला खूप मोठा दगड होता आणि आभाळ पण भरपूर आलं होतं. अशा प्रकारे दगड होता मोठा. त्यानंतर आम्ही आता जाऊन म्हणलं फराळ करायचे, म्हणून जरा पुढं गेलं तर तिथं हेच आपलं गणेशाचं मंदिर होतं, तिथंच बसलो फराळ करायला. सगळ्यांनी फराळ केला आणि पुढं निघालो पुढचं पॉईंट बघण्यासाठी. थोडंसं फोटोशूट व्हिडिओ काढलं, त्यानंतर निघालो. ही ट्रेन बघू शकता वरनं कशी दिसते. परत नंतर येता येता आम्ही त्या बालोद्यानात गेलो. नंतर बघू शकता आम्ही मस्त एन्जॉय केला सगळ्यांनी.
तिथून निघालो नंतर झाला टाईम ऑफ झाला होता. पाच वाजून गेले ते ते पाचला बंद होतं. त्यानंतर खाली मंदिरात आलो सागरेश्वराच्या. हर्षून तिथे जम्पिंग जपांगमध्ये जरा थोड्याशा उड्या मारल्या. तिथून निघालो पुढं. हे खूप प्राचीन असं मंदिर दिसतंय. आणि आम्ही गेल्या गेल्याबरोबर आम्हाला आरतीचा टाईम झाला तर आरती सापडली. बघू शकताय, खूप छान मंदिर आहे. ते पुजारी काका वगैरे होते तिथं. नंतर आम्हाला दर्शन व्यवस्थित झालं आणि आरतीची वेळ बरोबर सापडली.
हर हर महादेव, सागरेश्वर भगवान की.
नंतर तिथून निघालो. मंदिराच्या बॅक साईडला खूप असे मासे होते, बघू शकता. नंतर हर्षूला शॉपिंग केली, जरा खेळणी वगैरे घेतली आणि नंतर जरासं आईस्क्रीम खाल्लं, रिटर्न निघालो. चॅनल लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा. बाय.